छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, त्यामाने अण्णाभाऊ साठे, अनेक राष्ट्रपुरुष, समाजसेवक, संत गाडगे बाबा आहेत. हा maharashtra राष्ट्रपुरुषाचा असून तिथं सर्व जाती धर्माचे लोक गुण्यागोविंदाने नांदतात. संविधानाने तशी बाबासाहेबांनीच तरतूद करून दिलेली आहे. समता, स्वातंत्र्य, बंधुत्व हा विसर सरकारला पडला असावा आणि त्यांनी जाणून बुजून संविधानाचा अपमान करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ह्या संविधानाचा अपमान केलेला जे तीव्र प्रसारात पडत आहेत ते तीव्र प्रसाद काही दिवसानंतर बंदच्या हाक्यामध्ये करता येतील. ज्या लोकांवर कोम्बिंग ऑपरेशन करून.
आज रोजी खुलताबाद या तालुक्याच्या वतीने आपण परभणी या ठिकाणी जे संविधानाचे शिल्प याचा अपमान काही समाजकंटकांनी केला आहे, त्या संदर्भात तेथील समाजकंटकांना आणि पोलीस प्रशासनाने जे समाज बांधवावर जो लाठीचार्ज केला, अमानुष लाठीचार्ज केला, त्या संदर्भात आपण येथील सर्व समाज बांधव इथे जमा झालेला आहे आणि त्यांना कडक कारवाई झाली पाहिजे, त्यांच्यावर कडक शिक्षा झाली पाहिजे. पोलीस प्रशासनावरही जाणीवपूर्वक लाठीचार्ज केलेला आहे. मी स्वतः व्हिडिओ बघितले, गाड्याची तोडफोड केली. या संदर्भात आपण निषेध व्यक्त करत आहोत. आज रोजी सर्व समाज बांधवाचे मी त्या ठिकाणी स्वागत करतो आणि हा जो पुढाकार घेतला या सर्वांचे मी स्वागत करतो. तसेच आता काही या ठिकाणी समाज बांधव आपल्या विषयी संविधान या निषेधार्थ काही.